वर्ल्ड ऑफ वुमन्स संस्थेने पूरग्रस्त महिलांच्या आरोग्याची घेतली काळजी. मनगोळी गावात जीवनावश्यक वस्तूंचे वाटप. सीना नदीच्या पुरामुळे संपूर्ण संसार उघड्यावर आला. जीवनावश्यक वस्तूंसह सर्वच पाण्याने वाहून गेले. प्रशासन आणि दानशूर व्यक्तींकडून मोठ्या प्रमाणात मदत येत आहे. याचाच एक भाग म्हणून वर्ल्ड ऑफ वुमन्स संघटनेच्या अध्यक्ष विद्या लोलगे यांच्या वतीने दक्षिण सोलापूर तालुक्यातील मनगोळी या गावात जाऊन महिलांना त्यांच्या आरोग्याच्या जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटप करण्यात आले. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचा आदर्श घेऊन लोलगे यांनी आपला वाढदिवस साजरा न करता महिलांना मदत करण्याचे ठरवले. पूरग्रस्त महिलांसाठी सॅनिटरी पॅड, फिनेल, आंघोळीचा साबण, कपड्याचे साबण अशी मदत त्यांनी केली. याबद्दल गावातील महिलांनी त्यांचे आभार व्यक्त केले. सरपंच संजय गायकवाड यांनी संयोजन केले. यावेळी लोलगे यांच्या सोबतीला वसंत जाधव, शोभा गायकवाड, मार्था आसादे, योजना कामतकर, शारदा मसुती, प्रिया कुलकर्णी, गीता मुळे, रेखा रुद्ररोज, तेजस्विनी मनगोळी, स्वाती मुकणार, मनीषा नलावडे आदी उपस्थित होते.